ही आमची एक बाय आहे, आमचा अथर्व आहे, इकडे एक ओम आहे आमचा. आणि इकडे हे बघा, इकडे सर्व कारीगर आमचे आहेत. इकडे पप्पी आहे, इकडे बघ पप्पी, पप्पी बाय इकडे बघ. लाजतो थोडा, लाजाळू प्राणी आहे हा. आणि हा एक आमचा स्वराज आहे. ही बघा, एक थोडी आम्ही पकडली, त्यापेक्षा मोठ्या साईजची भेटली आहे. आणि ही चिमटी काढला ना त्याच्या हाताक, मस्त चावला नाही. जय शिवराय मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष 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 स्वागत करतो. आज आमच्या वाडीचं सार्वजनिक काम होतं. ते सार्वजनिक आमचं काम आटपून आम्ही आता आमच्या नदीमध्ये खेकडे पकडायला चाललो आहे. मित्रांनो, पावसामध्ये खेकडे भेटतातच, परंतु आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे नदीला पाणी बिलकुल नाही, परंतु नदीमध्ये जे दगड असतात ते दगड आम्ही सगळे अल्टीपल्टी करून त्याच्या खालचे जे खेकडे आहेत ते पकडण्यासाठी चाललो आहे. ए स्वराज, पारे घेतली काय? कुठे पारे? अच्छा, पारे वगैरे आम्ही घेतली आहे, म्हणजे हत्यारं वगैरे आमची सगळी आहेत. गेल्या वर्षी पण आम्ही एक चांगला आम्हाला व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये खेकडे आम्हाला भरपूर भेटले होते. यावर्षी बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. आणि आहेत सगळे म्हणजे खेकडे पकडणारे जे एक्सपर्ट आहेत, खाली नदीतले खेकडे पकडणारे एक्सपर्ट आहेत, तो स्वराज आहे आणि आमचे सगळे आहेत वाडीतली मुलं. बघूया, चाललोय आम्ही आता आमच्या नदीजवळ. हे भेटतील ना स्वराज?
हो, भेटतील ना.
तर आम्ही आलो आहे आता जिथे आम्हाला खेकडे पकडायचे आहेत ते त्या ठिकाणी आलो आहे. बघू शकता असे मोठमोठे हे दगड दिसत आहेत. ह्या दगडांखाली खेकडे असतील. पाणी जास्त नाही आहे, थोडंसंच पाणी आहे, पण पाण्याचे डबके झाले, पण त्याच्याखाली जे दगड आहेत ना, त्या दगडाखाली कुठे ना कुठेतरी खेकडे असणार. पण हे दगड आम्ही अल्टीपल्टी सगळे पलटून बघणार आहोत त्याच्याखाली किती खेकडे भेटत आहेत ते. आणि हे आमच्या नदीमध्ये इथे ना पावसाच्या टायमाला मोठमोठे खेकडे इथे भेटतात, परंतु आता बघूया कितपत आम्हाला भेटत आहेत ते खेकडे. ट्राय करतोय आम्ही, सुरुवात करतोय. तर स्वराजाने सुरुवात केली आहे दगडी पलटायची.
स्वराज, ह्याच्या खाली मोठा असेल. हे फोडूया.
पहिली कुर्ली भेटलेली आहे बारकी, बघू शकता. म्हणजे सुरुवात आमची या बारक्याशा कुर्लेने झालेली आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. जरी आमची सुरुवात बारीक कुर्लेने झाली तरी अजून मोठी खेकडा भेटायची बाकी आहेत. हा, दाखव. ही बघा, एक थोडी आम्ही पकडली, त्यापेक्षा मोठ्या साईजची भेटली आहे. आणि ही चिमटी काढला ना त्याच्या हाताक, मस्त चावला नाही. स्वराजाच्या हाताक चावलाय. सोडला सोडला. थांबा, ये पिशवी घेऊन ये, पिशवीत टाक जा. जा पुढे. अशा प्रकारे आम्हाला तीन कुर्लो गावले होत आतापर्यंत. पुढे जा.
दगड घे, पकड.
ही चौथी.
मोठी पकडला रे, मोठी आहे ना?
दूर पाण्यात.
बस. हातात कुर्ली लागतं. ते वाज, आम्ही हगलो ना. <laughs> वासावर येतो.
हे घे. ते पिशवी दे. चौकस जा.
कोणतरी भेटला आहे. व्हिडिओ चालू करा. भेटला आहे. हे बघा, हे बघा शेंगटी, हे बघा शेंगटी भेटली आहे, शेंगटी. अजून एक शेंगटी अशी आहे. पिशवी आण बाबू.
फाडीत ती कुर्ली फाडशील नाही का?
आला एक पळाली रे शेंगटी. हा? एक शेंगटी भेटलेली आहे मित्रांनो या खापीमध्ये. आणि तिकडे स्वराजा का अजून दोन कुर्ले भेटले होत. पिशवी आण पप्पी बाय.
चावली.
मला चावली ना, मुच्छी आहे. मरो नको, मस्करी नको करू.
आता तो व्हिडिओ करणार हा स्वराज. वर नको, कोणी टाकू.
किती पकडलं स्वराज? चार पकडलं ना?
बाबा, मी भिजू?
ताक मुला.
थोडा बँकेत चार पकडला.
हा म्हणजे काय? हा भी.
ते बाजू आहे का?
काढ काढ काढ. अजून एक भेटलेली आहे. हट. तिकडे बनव.
दुसरं तयार केलं.
हवा खरी आता.
हे बघ, हे बघ, ह्याच्या खाली बघ. हे घे, धु जरा राज. पूर्ण जरा खाली पण धर, नाही तर डेंगे गावी जाऊ नाही तिकडे. वडू नको.
काय काय?
मोकळं कोण तिकडे?
पिशवी टाक. तरी मेली आहे.
धरून हेच ना.
धु जरा.
अरे शाबाश.
घे घे, वरती घे.
अरे देस तिकडे, मी तर नाही आता हात लावणार आहे.
राज पकड. अरे, पिशवी खाया.
खाया खाली अजून एक हा.
हा, दुसरी बारकी आहे वाटतं.
का हातात लागला की नाही?
ही बघा एक शेंगटी परत काढली आहे.
पूर्ण पाण्यात झोपून पूर्ण शेंगट्या काढतायत.
अजून शेंगटे आहेत आतमध्ये बिळामध्ये, थोडं हात जात नाही आतमध्ये. स्वराज इकडे जरा.
दगड पाहिजे, दगड दगड.
इकडे. हा इथून हात घाल, इथून हात घाल, तिकडे सरळ, तिकडे ना ह्या साईडला राहा.
लागला.
घट्ट पकडा. इकडे लवकर तू.
चाल लागताय.
हा असाच राहा, आता काय करू नको. ही बघ, ही बघ, बघ.
गाव नको, गाव नको.
बर
पकड.
चालू आहे.
मित्रांनो, शेंगट्या भरपूर आहेत. ही बघा एक.
हा.
ए बाबा दे. हा.
मला काठी दे, मला काठी दे.
शेंगट्या भरपूर आहेत खापीमध्ये आणि शेंगट्या काढायची मजा आम्ही घेतोय. थोडी कसरत करायला लागते आणि शेंगट्या भेटतायत.
वळवळताय.
टाक इथे टाक.
ही बघ, ही बघ, घे. बरोबर आहे ना?
हा. हळू हळू, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
सगळ्यांना अडवून ठेवले आहे खापीमध्ये. ही बघा एक, ही बघा एक. गेला ना पुकारे काय मारता. शेंगटो बघा या किती घाटतो आम्ही. बाबा अरे ऐ ऐ ऐ ऐ पळाली पळाली. ऐ ऐ अरे कुठे गेली रे? काय झाली आतमध्ये घुसली नाही. बाई, हाय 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 हाय.
ते जाय.
इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे, इथेच इथेच आहे. बघा मळिया मळिया.
वळवळता वळवळता. ही बघ, ही बघ, दोन दोन, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
पकडली? पकड त्याला. अजून असा मग पिशवी आण. ए पिशवी आण कुर्ल्याची ए.
ते ना, ते ना.
अजून परतोय, अजून असतात ना.
ती दगड काढ पुढची.
अरे आण लवकर, तिला मेलो आम्ही इकडे दगडी धरून. रे ती ती दगड साईडला कर, त्या दगडी साईड कर खाली.
ते दगड बसला, दगड आहे माझ्याकडे.
हा. दगड उचल, दगड दगड उचल, उचल. हा. अच्छा अच्छा, ही बघ, ही बघ, पकड पकड, ही बघ, भेटली.
चावला मग. सगळे हात मला फोडतात.
ढास मारतात एवढीच ना.
परतीत नव्हतं दोन तरी भेटले.
हा. तर मित्र हो, आता आम्ही जिथे रापायला गेलो होतो, कुर्लो बघ गेलो होतो, तिथे जवळजवळ आमका किती कुर्लो होते स्वराज?
असतील 20-30.
किती? 20 एक तरी आहेत ना? 20 एक तरी आम्हाला कुर्लो भेटलेले आहेत आणि जवळजवळ 8 ते 10 शेंगटो भेटलेले आहेत. थोडी कसरत करावी लागते आहे हे कुर्लोने शेंगटो पकडू, कारण पूर्ण बघा हाताची सालं गेली आहेत त्या खापामध्ये हात घालून पूर्ण हाताची.
बघ.
हे बघा, ह्याच्या पण हाताची पूर्ण सालं गेली आहेत, दाखवतो. हे बघा, पूर्ण हाताची सालं गेली आहेत. दगड आणि दगडाला दगड, कवचेरे दगड असं दगड असल्यामुळे ना दगड परत ते वेळी हाताला लागतात. मग आता काय वाटत नाही, जेव्हा आपण जेवायला वगैरे जातो तेव्हा तिखट काय पदार्थ असलं ना तर हात पूर्ण जळजळतात. आणि माझ्या हातावरती पूर्ण पूर्ण हे आलेत, त्या खापामध्ये हात घातल्यामुळे पूर्ण हातावरती वरबाडे आलेले आहेत. <laughs> ठीक आहे, पण एक मजा येते आहे, मजा घेतोय. तर मित्रांनो, आम्हाला बऱ्यापैकी कुर्लो भेटलेले आहेत आणि थोडेफार मासे पण भेटले, शेंगटी आणि वाळ आहे. झालेलं आमचं सर्व आजचा हा प्रोग्राम म्हणजे खेकडे पकडायचा. आणि आम्ही आता चाललो आहे घरी. घरी गेल्याच्या नंतर थोडं फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर आमची सर्व ही गँग आम्ही जैतापूर जे गाव आहे, जैतापूर, जैतापूर नाटे या साईडला आम्ही जाणार आहोत फिरण्यासाठी. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्व बघताय तुम्ही व्हिडिओ, खूप आनंद घेत आहेत, असाच आनंद घेत राहा. भेटूया पुन्हा एका अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.